साधारणतः राष्ट्रीय ज्या निवडणुका होतात, देशाच्या लोकसभेच्या निवडणुका होतात, तर त्यात देशातला भेडसावणाऱ्या समस्या किंवा राष्ट्रीय प्रश्न हे मुद्देस्थानी असतात. उदाहरणार्थ फॉरेन पॉलिसी असेल किंवा आर्थिक धोरणं असतील, या संदर्भात ती चर्चा केली जाते. राज्याच्या संदर्भात जर निवडणुका झाल्या तर राज्यासाठी कोणते प्राधान्यक्रम असले पाहिजे, राज्याने कोणाला, राज्याचे नेतृत्व कोणत्या पक्षाकडे असलं पाहिजे, कोणत्या नेत्याकडे असलं पाहिजे आणि राज्यातल्या वेगवेगळ्या विभागांमधल्या कशा प्रकारे असमतोल आहे किंवा कोणते विभाग मागं पडलेले आहेत, त्याच्यामध्ये कशा प्रकारचा एक उणीव आहे, तर या सगळ्या समस्या राज्याच्या पातळीवर चर्चा केल्या जातात. कोणता पक्ष कुठं आघाडी करतो या बाबतीत होतं. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जनतेच्या जास्त जिव्हाळ्याच्या असतात. जनता मोठ्या प्रमाणावर उत्साहात त्यात मतदान करत असतं, कारण की त्यांचे प्रश्न हे त्या राजकीय पटलावर येतात आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना आपले स्थानिक प्रतिनिधीच हवे असतात. आणि म्हणून स्थानिक प्रश्नांच्या अवतीभोवती स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून, स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या निवडणुका होत असतात. आणि राजकीय पक्षाचा जो, कोणत्याही राजकीय पक्षाचा जो तळाचा कार्यकर्ता असतो त्याला राजकीय मुख्य प्रवाहात येण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून होत असते. म्हणून मोठ्या प्रमाणावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उत्साह दिसतो आणि एक वेगळंपण त्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतं. जर पर्सेंटेज पण पाहिलं तर की जे साधारणतः जर तुम्ही ग्रामपंचायतीला 90% मतदान होतं तर तेच मतदान लोकसभेला आणि विधानसभेच्या तुलनेत हे कितीतरी पट, कितीतरी टक्के हे अधिक होताना दिसतं. कारण की त्या प्रश्न, ते प्रश्न, ते समस्या, ते लोकप्रतिनिधी हे त्यांच्यातील असतात त्या स्थानिक लोकांच्या संदर्भातून. म्हणून हे त्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न त्या निवडणुकीमध्ये चर्चा होतात. म्हणून या निवडणुका या खूप महत्त्वाच्या असतात. आपण जर विचार केला तर जरी ढोबळमानाने आपण असं म्हणत असतो की राष्ट्रीय लेवलचे मुद्दे राष्ट्राच्या निवडणुकीत लढले जातात, चर्चेले जातात, राज्याच्या निवडणुकीत राज्याचे मुद्दे चर्चेले जातात, पण तरी एक सरमिसळ असतेच. असं काही पूर्णतः स्थानिक निवडणुकीत फक्त स्थानिकच मुद्दे असतील असं नाही आहे. लोक चर्चा करतात, ग्रामपंचायतीला मतदान करताना सुद्धा लोक म्हणतात की सरपंच कोणत्या पक्षाचा आहे, त्या संदर्भात चर्चा होत असते. प्रश्न तो आहेच, पण एक सर्वसामान्य जो माणूस असतो, सर्वसामान्य नागरिक मतदाता जो असतो, प्रत्येकालाच काही फॉरेन पॉलिसीमध्ये किंवा आर्थिक धोरणांच्या बाबतीत तेवढा त्याचा आवाका पण नसतो, तेवढ्या त्याच्या गरजा नसतात. त्याच्या गरजा, त्याला आवश्यक असणाऱ्या भेडसावणाऱ्या समस्या या बाबतीत जर विचार करायचा म्हटला तर त्याच्यासाठी स्थानिक निवडणुका या खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीच्या गरजा काय असतात की आपला रस्ता चांगला झाला पाहिजे, आपल्याला पाणी पुरवठा ची सुविधा झाली पाहिजे, आपल्या गावातला डॉक्टर, आपल्या गावातला शिक्षक, याच्याशी आपल्या गावातला सरपंच, तलाठी याच्या संदर्भात त्याच्या दैनंदिन जीवनाच्या घडामोडी किंवा समस्या डिपेंड असतात.
मुबलक.
आणि म्हणून त्याचा मुख्य हेतू हा स्थानिक आणि या समस्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून सोडवता येतील अशी त्याला किमान अपेक्षा असते. म्हणून तो त्या ठिकाणी एक सहभागी होतो आणि त्यासाठी ते गरजेच्या पण असतात. आणि तुम्ही जर कॉर्नर मिटिंग्स ऐकल्या निवडणूक स्थानिक लोकल इलेक्शनच्या संदर्भात, तर त्यामध्ये पण तसेच मुद्दे असतात की आपल्याकडे कचऱ्याचं व्यवस्थापन असेल किंवा आपल्या कॉलनीतल्या गार्डन संदर्भात असेल, वाचनालय असेल किंवा आता सिनियर सिटीजनचे पण वेगवेगळे जास्त ज्येष्ठ नागरिक संघ असतात, तर त्यांचे काही डिमांड असतील, तर हे सर्व मुद्दे त्या ठिकाणी चर्चेला जातात आणि हे स्थानिक निवडणुकींमध्ये हे शक्य होतं. म्हणून या निवडणुका खूप महत्त्वाच्या असतात आणि असल्या पाहिजे आणि हे मुद्दे चर्चेला आले पाहिजे किमान, असं म्हणायला हरकत नाही.